अजित पवारांवर विरोधकांची सडकून टीका. अजित पवारांना बसणार सर्वात मोठा धक्का. तब्बल चाळीस बोलेरो आणि चाळीस स्कॉर्पिओ अजितदादाकडून पदाधिकाऱ्यांना गिफ्ट. आताची सर्वात मोठी बातमी, लोकसभा काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. अशा सर्व राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी रंगणार आहे. एकीकडे महायुतीने लोकसभेच्या पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार केला आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने लोकसभेत जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. महायुतीतील अजित पवार गटाने एक पुढे पाऊल टाकत आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी थेट वाहन वाटप करायचं ठरवलं आहे. आज अजित पवार गटाने दोन वाहनांचे टेस्टिंग केले, त्यामुळे कार्यकर्त्यांना सुगीचे दिवस येणार आहेत. अजित पवार गटाकडून आज टेस्ट ड्राईव्हसाठी दोन प्रकारच्या गाड्या मागवण्यात आल्या होत्या. यामध्ये दोन प्रकारच्या गाड्यांचा समावेश आहे. बोलेरो गाडीची किंमत सोळा लाख रुपये, एकूण चाळीस गाड्यांची किंमत सहा कोटी चाळीस लाख रुपये, तर स्कॉर्पिओ गाडीची किंमत बावीस लाख रुपये आहे. एकूण चाळीस गाड्यांची किंमत आठ कोटी ऐंशी लाख रुपये होते. या गाड्यांच्या वाटपामुळे आता अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचे सुगीचे दिवस येणार आहे, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. सत्ताधारी शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात यांच्यात लोकसभेच्या निवडणुकीच्या जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाल्याची चर्चा आहे. सध्या अजित पवार गटाचे चार खासदार आहेत, तर शिंदे गटाचे तेरा खासदार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढच्या जानेवारी महिन्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची जागा वाटपासाठी बैठक होणार आहे. लोकसभा बरोबरच विधानसभा निवडणुकीत अजित पवार गट समसमान जागा वाटपासाठी आग्रही आहे, अशी देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढत होते, त्यामुळे आता जागा वाटप कसं होणार, कोण एक पाऊल मागे घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अजित पवार यांनी केलेल्या या गोष्टीमुळे अजित पवारांवर सडकून टीका होत आहे. अजित पवारांनी घेतलेल्या सर्व गाड्या आणि त्यांची किंमत ऐकून विरोधकांनी अजित पवारांना धारेस धरले आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.